नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे कैरीचे दोन प्रकारच्या चटण्या. तर त्याच्यासाठी पहिल्या प्रकारची चटणी बनवण्यासाठी आपण इथं एक ही कैरी घेतलेली आहे. मी ते जी साल काढून स्वच्छ धुवून साल काढून ह्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत बारीक. मिक्सरमध्ये वाटायचे आहे, त्याच्यामुळे असे तुकडे त्याचे चालतात. तर तुम्हाला दाखवते की काय काय साहित्य घेतले. ही एक कैरी घेत एक कैरी घेतलेली आहे. हा पुदिना घेतला आहे, पुदिनामुळे त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. पुदिना घेतला आहे, अद्रक घेतला आहे एक इंच, पाच लकना लसणा पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ही हिरवीगार अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया आणि हे आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. हे बघा, हे मिक्सरमधून वाटून झालेलं आहे. ही आपली चटणी आपली तयार झालेली आहे. दुसऱ्या प्रकारची चटणी आपण कशी बनवायची ते बघून घेऊया. ह्याला आपल्याला जर हवा असेल तर आपण तडका देऊ शकतो किंवा असंही खाऊ शकतो. ही चटणी अशीच छान लागते विदाऊट तडक्याची. चला तर मग आपण दुसरी रेसिपी बघूया. तर आता आपण दुसऱ्या प्रकारची कैरीची चटणी कशी करणार आहोत ते दाखवणार आहोत. तर त्याच्या त्याच्यासाठी आपल्याला इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये ही एक कैरी सोलून घेतलेली, कट करून घेतलेली आहे, ती घालायची आहे. अद्रक घालायचं आहे, लसणाच्या पाकळ्या तीन घालायच्या आहेत. इथे आपण गूळ वापरणार आहोत, तर हा गूळ आहे एक चमच, तो घालायचा आहे. इथं लाल तिखट घालायचं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे, कमी जास्त कसं हवं आहे तसं तुम्हाला. हे लाल कलरचे लाल आहे त्याच्यामुळे जास्त भरपूर घातले तरी चालते. मी मोठा एक चम्मच ह्याच्यामध्ये ते लाल घातले लाल तिखट घातलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडं हलकंसं म्हणजे चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. गोड गोड असल्यामुळे कमी मीठ लागणार आहे इथं, तर मीठ टाकायचं आहे. आणि हे पण आता आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. नंतर मिक्सरमध्ये वाटल्यानंतर आपण ह्या चटणीला तडका देणार आहोत. चला तर मग हे मिक्सरमध्ये वाटून घेते आणि मग दाखवते. तर हे बघा, हे मिक्सरमधून वाटून झालेलं आहे. ह्याचा कलर किती छान आला आहे बघू शकता तुम्ही, लाल. तर आता आपण हे वाटीमध्ये काढून घेऊया आणि ह्याला आपण छानपैकी तडका देऊया. चटणीसाठी तडका तयार करायला आपण पॅन ठेवलेला आहे, तडका पॅन. त्याच्यामध्ये अर्ध्या चमचा तेल टाकायचं आहे, मोहरी, जिरे. गॅस ऑफ केला तरी चालतंय, कारण भरपूर गरम झालेलं आहे ते. कढीपत्ता टाकूया. अगदी चिमूटभर हिंग टाकायचं आपल्याला, का आपल्याला कैरीमध्ये घालायचं आहे. छानपैकी आता हलवून घ्यायचं आहे. तर ही भाताबरोबर खायला एकदम छान लागते चटणी. तर ही पण चटणी आपली तयार झालेली आहे. तर हे बघा, ह्या आपल्या दोन्ही चटणी तयार झालेल्या आहेत कैरीपासून. बघू शकता, ह्या भाकरीबरोबर ही खास करून भाताबरोबर ही चटणी खूप छान लागते. गरम गरम भात भात आणि ही कैरीची चटणी खाल्लेली खूप छान लागते आणि ही चपाती भाकरीबरोबर पण छान लागते. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.